नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. तुम्हाला आठवतंय आपण काय केलं होतं, एक सिरीज सुरू केली होती. मागच्या 6 महिन्याचे जे काही अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील, जे की हमखास परीक्षेमध्ये विचारण्याची शक्यता आहे, या सिरीजमधील पार्ट क्रमांक पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हे 4 पार्ट आपण ऑलरेडी कंप्लीट केलेले आहेत. तुम्ही जर ते पार्ट्स पाहिले नसतील तर या चारीच्या चारी पार्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन ठेवतो. आजचा जो काही आपला पार्ट आहे तो 5व्या क्रमांकाचा पार्ट आहे आणि ट्रस्ट मी, विश्वास ठेवा, ही जी काही सिरीज आहे ही सिरीज तुम्हाला कंपल्सरी पाहायची आहे आणि वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. आणि फक्त लिहून ठेवायची नाही तर त्याच्यावरती वारंवार परत परत रिव्हिजन मारायचं आहे. हमखास याच सिरीजमधील तुम्हाला कमीत कमी 5 ते 10 मार्काचे प्रश्न डिरेक्ट तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, 2025-26 मध्ये तुम्हाला डायरेक्ट एक्झाममध्ये प्रश्न बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे मी परत एकदा आग्रह करतो, वही आणि पेन घेऊन बसा आणि एक एक प्रश्न व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. कोणत्या दहशतवादी घटनेला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आलं होतं? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पहलगाम दहशतवादी हल्ला. या हल्ल्याला, या घटनेला प्रत्युत्तर रिॲक्शन म्हणून ऑपरेशन सिंदूर केलं होतं. याच्याबद्दल काही महत्त्वाचे 2-3 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. उद्दिष्ट काय होतं तर पाकिस्तान आधारित दहशतवादी गट होते जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिद्दीन नष्ट करणे, याच्यासाठी या ठिकाणी हे प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर केलं होतं. जर तुम्हाला असं विचारलं पहलगाम दहशतवादी हल्ल्याची तारीख काय होती तर 22 एप्रिल 2025 आणि ऑपरेशन सिंदूर कधी झालं तर 7 मे 2025. या तारखा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. खूप छान व्हिडिओ आहे, तुम्हाला फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. कधी कधी काय होतं विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन काय होतं, थोडं या शिक्षकाचं बघायचं, थोडं त्या शिक्षकाचे व्हिडिओ बघायचे, त्याच्यामुळे कन्फ्युजन क्रिएट होतं. मी असो किंवा इतर कोणतेही शिक्षक असो, प्रत्येक शिक्षक हे चांगलंच शिकवतात. प्रत्येकाची शिकवण्याची एक पद्धत असते, प्रत्येकाची शिकवण्याची एक शैली असते, बरोबर का नाही? त्याला तुम्हाला फक्त काय करायचं आहे, मॅच करायचं आहे स्वतःला. त्याच्यामुळे कोणाचा काय व्हिडिओ बघणार, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करायचा. प्रश्न क्रमांक दुसरा लिहून घ्या. 6वी बिमस्टेक शिखर परिषद 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित केली होती? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, थायलंड या देशाच्या अंतर्गत 6व्या क्रमांकाची बिमस्टेक शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. बिमस्टेक समिट 2025. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारलं जातं बिमस्टेकचा फुल फॉर्म काय, लिहून घ्या, Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. आणि बिमस्टेकची स्थापना झाली 6 जून 1997ला. पुढचा प्रश्न, भारतातील 58व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणते राष्ट्रीय उद्यान घोषित करण्यात आलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, माधव राष्ट्रीय उद्यान हे 58व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं. लक्षात घ्या, माधव राष्ट्रीय उद्यान असं या 58व्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2025 मध्ये जागतिक AI गुंतवणुकीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 10वा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर ग्लोबल AI इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये भारत 10व्या क्रमांकावरती आहे. मग अव्वल कोण आहे? तर अमेरिका 1 नंबरला आहे, 2 नंबरला या ठिकाणी चायना आहे, तर 10 नंबरला आपला भारत देश आहे. एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, जागतिक आनंद अहवाल बरोबर 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला भारत देश या ठिकाणी 118व्या क्रमांकावरती आहे. कशामध्ये? जागतिक आनंद अहवालमध्ये. याच्यामध्ये शीर्ष देश कोण आहेत? तर फिनलँड हा 1 नंबरला आहे, तर डेन्मार्क हा 2 नंबरला आहे. शेवटचा देश कोणता आहे? तर अफगाणिस्तान आहे. आणि आपल्या भारताच्या शेजारील नेपाळचा 92 क्रमांक आहे, पाकिस्तानचा 109 क्रमांक आहे, तर बांगलादेशचा 134 क्रमांक आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान टायगर ट्रायम्फ 2025 हा सराव आयोजित करण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, USA, United States of America आणि भारत या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी टायगर ट्रायम्फ नावाचा जो काही युद्ध सराव आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संघाने 2025ची ICC champions trophy जिंकलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी 2-3 प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. ही जी काही ICC champions trophy 2025 झाली ही नेमकी झाली कुठे? तर पाकिस्तान आणि UAE मध्ये, ज्याच्यामध्ये विजेतेपद जिंकलं भारताने. तर या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे, अजून एक गोष्ट, मालिकावीर या ठिकाणी कोण ठरला आहे? तर रचित रवींद्र, जो की न्यूझीलंड देशाचा खेळाडू आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, जागतिक मलेरिया दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 25 एप्रिलला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक मलेरिया दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी मलेरियाच्या उच्चाटनाबद्दल भारताचं एक उद्दिष्ट आहे, ते सुद्धा लिहून घ्या, एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. 2030 पर्यंत, कधीपर्यंत? 2030 पर्यंत मलेरियाचे उच्चाटन करण्याचे भारताचे उद्दिष्ट आहे, भारताचं एम आहे. या एम वरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न, 2025च्या ऑस्करमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? नवव्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अनोरा नावाचे एक चित्रपट आहे. त्या चित्रपटाला 2025च्या ऑस्कर चित्रपट सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. याच ऑस्कर सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार मिळालेला आहे एड्रियन ब्रॉडी याला द ब्रुटालिस्ट या चित्रपटासाठी. आणि याच चित्रपट सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिकी मॅडिसनला मिळालेला आहे अनोरा या चित्रपटातील अभिनयासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, महत्त्वाचा प्रश्न आहे. 2024चा 59व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विनोद कुमार शुक्ला असं त्यांचं नाव आहे. 2024चा 59व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, हा जो काही ज्ञानपीठ पुरस्कार आहे हा सर्वात जुना आणि सर्वोच्च भारतीय साहित्य पुरस्कार आहे, ज्याचा पहिला विजेता होता 1965 मध्ये ठरले होते जी शंकर कुरूप यांना या ठिकाणी पहिला ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला PPP म्हणजेच काय? पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, सार्वजनिक खाजगी भागीदारी अंतर्गत हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोणत्या शहरामध्ये उभारण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी इंदोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याला असंही म्हणता येईल इंडियाज फर्स्ट PPP project, बरोबर. PPP म्हणजे काय? P for public, second P for private आणि थर्ड P for partnership. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, वरुण 2025 हा जो काही सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा द्विपक्षीय नौदल सराव आहे? तर भारत आणि पर्याय क्रमांक ए फ्रान्स या दोन देशांतर्गत या ठिकाणी काय आहे? वरुण 2025 हा द्विपक्षीय नौदल सराव आहे. वरुण 2025 ची या ठिकाणी कितवी आवृत्ती होती? तर 23व्या क्रमांकाची आवृत्ती होती आणि हा एक द्विपक्षीय नौदल सरावाचा एक भाग आहे. पुढचा प्रश्न, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? 13 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राम सुतार यांना या ठिकाणी 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे परंतु प्रदान करण्यात आला 2025 मध्ये. अशाच प्रकारे 2023चा कोणाला देण्यात आला? तर अशोकजी सराफ यांना आणि 2022चा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. या गोष्टी देखील तुम्हाला एक्स्ट्रा आहेत परंतु लिहून घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न, 2025चा पुरुषांचा कबड्डी विश्वचषक कोणत्या संघाने जिंकलेला आहे? 14 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या भारताने या ठिकाणी पुरुषांचा जो काही कबड्डी विश्वचषक होता तो या ठिकाणी जिंकलेला आहे. मग पुरुषांचा विचारला तर महिलांचा का नाही विचारणार? तर पुढचा प्रश्न तोच आहे, 2025चा महिलांचा कबड्डी विश्वचषक कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, परत एकदा भारत. म्हणजेच हा जो काही कबड्डी विश्वचषक होता, बरोबर, कबड्डी वर्ल्ड कप होता, तो महिलांचा कॅटेगरीमधील भारताने जिंकला आणि पुरुषांच्या कॅटेगरीमधील देखील भारताने जिंकलेला आहे, बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, 2025चा स्टॉकहोम वॉटर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 16 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुंटर ब्लोशर असं त्यांचं नाव आहे. गुंटर ब्लोशल असं त्यांचं नाव आहे. 2025च्या स्टॉकहोम वॉटर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ज्येष्ठ नागरिक आयोग हे जे काही कमिशन आहे ते स्थापन करणारं देशातील पहिलं राज्य केरळ आहे. पुढचा प्रश्न, जागतिक क्षयरोग दिवस वर्ल्ड TB day हा केव्हा साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक ए 24 मार्चला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक क्षयरोग दिवस म्हणून साजरा करतो. 2025ची थीम काय आहे? Yes we can end TB, commit, invest, deliver अशा प्रकारची थीम होती for the year of 2025 for जागतिक क्षयरोग दिवस. पुढचा प्रश्न, सी ड्रॅगन एक्सरसाइज 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हे जे काही सी ड्रॅगन एक्सरसाइज आहे ते पर्टिक्युलरली ग्वाम, अमेरिका बेट, पॅसिफिक महासागर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी अंजू राठी राणा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली या ठिकाणी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 आयोजित करण्यात आली होती. सोबत सोबत भारताचे एक उद्दिष्ट आहे 2070 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन हे एक आपल्या भारताचं उद्देश आहे, एम आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेने स्पेअरएक्स आणि पंच नावाच्या मोहिमा या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्पेअर एक्स आणि पंच नावाच्या मोहिमा या ठिकाणी नासाने सुरू केलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, 2025च्या आयफा पुरस्कारांमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लापता लेडीज या चित्रपटाला या ठिकाणी आयफा पुरस्कार 2025च्या अंतर्गत सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात घ्या, हे जे काही पुरस्कार सोहळा आहे 25वा आयफा पुरस्कार सोहळा अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. कुठे आयोजित करण्यात आला होता? तर जयपूर म्हणजेच राजस्थान या ठिकाणी, ज्याच्यामध्ये जीवन गौरव पुरस्काराने राकेश रोशन यांना सन्मानित करण्यात आलं. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार लापता लेडीजला, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार किरण राव यांना लापता लेडीजसाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कार्तिक आर्यन यांना भूलभुलैया 3 साठी, आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार नितांशी गोयल यांना लापता लेडीजसाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, 2025 महिला प्रीमियर लीगचं विजेतेपद कोणत्या संघाने जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए MI Mumbai इंडियन्सने या ठिकाणी वुमन्स प्रीमियर लीग, जसं IPL असतं पहा, बरोबर की नाही, पुरुषांचं इंडियन प्रीमियर लीग, अशाच प्रकारे हे WPL आहे, वुमन्स प्रीमियर लीग, हे या ठिकाणी 2025चं जे काही एडिशन झालं, संस्करण झालं, त्याचं विजेतेपद मुंबई इंडियन्सने जिंकलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, रायसिना डायलॉग 2025ची 10वी आवृत्ती कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 2025च्या भाषण स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 33 देशांपैकी भारताचा क्रमांक किती आहे? तर पर्याय क्रमांक सी आपल्या भारताचा या ठिकाणी 24वा क्रमांक आहे. आणि याच 33 देशांच्या रँकिंगमध्ये 1 नंबरला कोण आहे? तर 1 नंबरला आहे नॉर्वे आणि 2 नंबरला आहे डेन्मार्क. पुढचा प्रश्न, प्रकाशापासून जगातील पहिले सुपर सॉलिड तयार करण्यासाठी वापरलेले प्राथमिक साहित्य कोणते आहे? तर पर्याय क्रमांक बी GaAs, म्हणजेच काय, गॅलियम अरेसेंडाइड. काय नाव आहे? गॅलियम अर्सेंडाइड असं त्याचं नाव आहे. World's first super solid from light असं या ठिकाणी या प्राथमिक साहित्य काय आहे, नाव आहे. पुढचा प्रश्न, 2025चा संगीता कलानिधी पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर 28 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए RK Shriram Kumar यांना या ठिकाणी 2025च्या संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय अंतराळ मोहिमेने अलीकडेच पहिले सोलार फ्लेअर कर्नल कॅप्चर केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी आदित्य L1 या भारताच्या जे काय अंतराळ मोहीम आहे या मोहिमेने अलीकडेच पहिले सोलार फ्लेअर कर्नल कॅप्चर या ठिकाणी केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, दरवर्षी जागतिक वन्यजीव दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी पर्याय क्रमांक सी 3 मार्चला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक वन्यजीव दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशासाठी ऑपरेशन ब्रह्म नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे? 31 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी म्यानमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि ऑपरेशन ब्रह्म याच्या मागचा उद्देश काय आहे? तर भूकंपग्रस्तांसाठी मानवतावादी मदत प्रदान करणे या उद्देशाने या ठिकाणी ऑपरेशन ब्रह्म नावाचं ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, दीपक पुनियाने 2025च्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकलेलं आहे? 32 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रौप्य पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. कोणी? दीपक पुनियाने. कशामध्ये? तर 2025च्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेमध्ये या ठिकाणी रौप्य पदक जिंकलेलं आहे. लक्षात घ्या, आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा 2025 अम्मान जॉर्डन या ठिकाणी झाली.
भारताने एकूण 10 पदके जिंकली, ज्याच्यामध्ये मनीषा मानवाला या ठिकाणी सुवर्ण पदक देखील जिंकलेलं आहे महिलांच्या 62 किलोग्रॅम कॅटेगरीमध्ये. पुढचा प्रश्न, कोणता देश जगातील सर्वोच्च दूध उत्पादक देश बनलेला आहे? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या संघाने पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सर्व्हिसेस. तर सर्व्हिसेस या संघाने या ठिकाणी पदक तालिकेमध्ये कशाच्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काय 38वं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा झाल्या त्या कुठे झाल्या, तर उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत. एकूण पदके या ठिकाणी सर्व्हिसेस संघाने किती जिंकले, तर 121, ज्याच्यामध्ये 68 सुवर्ण पदके होते, 26 रौप्य पदके होते आणि 27 कांस्य पदक होते. जर तुम्हाला असं विचारलं महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली, तर महाराष्ट्राने एकूण 201 पदके जिंकली, ज्याच्यामध्ये 54 सुवर्ण पदके आहेत, 71 रौप्य पदके आहेत आणि 76 कांस्य पदके आहेत. पुढचा प्रश्न, सेबीचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मला फक्त कमेंट करून सांगा हे जे काही सेबी आहे, SEBI, याचा फुल फॉर्म काय आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मी चेक करतो लगेच कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी व्हिडिओ प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहत असतात. या ठिकाणी 35 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 36 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ज्ञानेश कुमार असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, उधवा नावाचा एक लेक आहे, तलाव आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी, झारखंड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, एरो इंडिया 2025ची 15व्या क्रमांकाची आवृत्ती कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए, बेंगलोर या शहराच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती. पर्टिक्युलरली कोणत्या स्टेशनवरती म्हटलं तर एलाहंका नावाचं इंडियन एअरफोर्स स्टेशन आहे जे की बेंगलोरमध्ये आहे, त्या ठिकाणी एरो इंडिया 2025ची 15व्या क्रमांकाच्या आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, कोणती अंतराळ संस्था पंच मिशन सुरू करणार आहे? 39 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नासा नावाची जी काही संस्था आहे, अंतराळ संस्था आहे, स्पेस ऑर्गनायझेशन आहे, पंच नावाचं मिशन सुरू करणार आहे. PUNCH, पंच याचा फुल फॉर्म काय? पोलॅरिमेट्री, काय? Polarimetry to unify the corona and heliosphere, बरोबर, अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न, टाटा स्टील मास्टर्स बुद्धिबळाचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, आर प्रज्ञानंद यांनी या ठिकाणी टाटा स्टील्स मास्टर्स बुद्धिबळचा या ठिकाणी किताब जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला वन्यजीव जैवबँक कोणत्या प्राणी संग्रहालयामध्ये उघडण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी, दार्जिलिंग प्राणी संग्रहालयामध्ये उघडण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा व्हर्टिकल प्रोपेलंट मिक्सर कोणत्या संस्थेने विकसित केलेला आहे? 42 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रोने जगातील सर्वात मोठा व्हर्टिकल प्रोपेलंट मिक्सर या ठिकाणी विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच ओपेक प्लस मध्ये निरीक्षक म्हणून सामील झालेला आहे? 43 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील देशाने अलीकडेच ओपेक प्लस मध्ये निरीक्षक म्हणून सामील होण्याची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. या ठिकाणी ओपेक प्लस मध्ये सदस्य देश आहेत 22, ज्याच्यामध्ये 12 ओपेक सदस्य आहेत तर 10 नॉन ओपेक देशांचा याच्यामध्ये समावेश आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, कोणत्या शहरामध्ये 2025 सालचं जागतिक सरकार शिखर परिषद वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं? तर पर्याय क्रमांक ए दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, जागतिक लीड ग्रीन बिल्डिंग्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी 8वा क्रमांक आहे जागतिक लीड ग्रीन बिल्डिंग्स 2024च्या रँकिंगमध्ये. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिवस नॅशनल सायन्स डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक सी 28 फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी नॅशनल सायन्स डे राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, 2024चा BBC Indian sports woman of the year हा जो काही पुरस्कार आहे तो कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मनु भाकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, AI generated child abuse कंटेंटला गुन्हेगार ठरविणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए UK, United kingdom हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या मानवयुक्त पाणबुडीचे नाव काय आहे? 49 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मत्स्य, MATSYA, मत्स्य 6000, बरोबर, मत्स्य 6000 या भारतातील पहिल्या मानवयुक्त पाणबुडीचे नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, इस्रोचे 11व्या क्रमांकाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क्रमांक सी व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. इस्रो मी बऱ्याच वेळेला सांगतो, इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. या ठिकाणी इस्रोचे 11व्या क्रमांकाचे चेअरमॅन म्हणून व्ही नारायणन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जी आपली सिरीज सुरू होती कशाची, तर last 6 months important current affairs of 2025, 2025 मधील लेटेस्ट 6 महिन्याचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून असणारे जे काही लेटेस्ट या ठिकाणी MCQ फॉर्मॅटमध्ये चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण या ठिकाणी रिव्हिजन मारलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि अशा प्रकारची जी काही 7.5ची आपण सिरीज सुरू केली आहे, पुढचा टॉपिक या ठिकाणी कोणत्या, या ठिकाणी पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घ्यायचा आहे याच्यासाठी सुद्धा नक्की सजेशन द्या.
नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी 6 ऑक्टोबरला आहे. 7 ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा.
2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.